तो हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, युगे मारे उडे उडे नारायण. विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, युगे मारे उडे उडे नारायण. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोणी करी हेवा तुका म्हणे. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोणी करी हेवा तुका म्हणे. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला. सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला. सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. धन्यवाद.